नमस्कार शेतकरी मित्रांनो, आमच्या शेती यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो बघू शकतात आपण संतोष भाऊ श्रीखंडे यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
तर तुम्ही आता या तुरीविषयी आम्हाला काही माहिती द्या.
तूर ही पंचगंगाची आहे आणि हिची अगोदर 2 फुटाचे असताना तिचे शेंडे खुडले होते आणि नंतर पुन्हा तिची हाईट 3 फूट झाली.
हां, जोरात बोला, जोरात. हां. हां. शेंडे खुडले होते. हां. हां हां.
त्याच्यानंतर पुन्हा एक वेळेस शेंडा खुडला आहे.
हां.
तर हिची लागवड 10 जूनची.
10 जूनची लागवड आहे.
हो. पंचगंगाचं वाण आहे आणि मागच्या वेळेस इथं शेतकऱ्याला जवळ 17 ते 18 क्विंटलचं ॲव्हरेज मिळालं एकरी.
एकरी.
स्वतः MD साहेबसुद्धा प्लॉट पाहायला आले होते इथं पंचगंगाचे.
हां. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकतात आपले आमचे भाऊ हे संतोष भाऊ श्रीखंडे हे दरवर्षी जे आपलं पंचगंगा कंपनीचे जे तूर लावतात. तर मित्रांनो बघू शकतात हे सुरुवातीला जे मित्रांनो आपले तुरीचे जे आपलं ते 2 वेळेस शेंडे जे आहे ते तोडून घेतात. तर बघू शकता तिकडं कशा पद्धतीने शेंड्याचे जे खुडवण त्यांनी करून घेतलेली आहे आणि झाड जे एकदम मित्रांनो असं हाईट न केलेले जागीच असं रुंद झालेलं आहे. तर बघू शकतात तर त्यांचा पुरा प्लॉट जे एक सारखा प्लॉट आहे मित्रांनो. तर कुठं हाईट जास्त नाही का कमी नाही आणि झाडाचे जे फांद्या वगैरे आणि एकदम डेरेदार झाड आहे, बघू शकतात मित्रांनो. तर तुम्हाला कसं वाटतं या दिवशी किती ॲव्हरेज मिळेल तुम्हाला? एक एकरमध्ये किती ॲव्हरेज मिळेल?
यावेळेस तरी 16-17चा ॲव्हरेज भेटेल.
16 ते 17 क्विंटल ॲव्हरेज. भाव काय भेटतोय पंचगंगाला
मागच्या वेळेस त्यांनी जवळजवळ 11,000चा भाव दिला होता
तुरीला? तर बघू शकतात मित्रांनो ही तूर जी आहे मित्रांनो बारीक तूरमधून आहे मित्रांनो आणि एकदम आणि इतर तुरीपेक्षा मित्रांनो याला भाव जे आहे 1000-2000 एक्स्ट्राच असतो.
पंचगंगा.
आणि तुरीचा ॲव्हरेज आहे मित्रांनो एकदम शेतकऱ्यांना सगळे एकदम परवडण्याजोगी तूर आहे मित्रांनो ही कंपनीची.
आणि गावंडे साहेब आणि लाटे साहेब येतात प्लॉट पाहण्यासाठी.
तर मित्रांनो हे कंपनीवाले जे आपले कर्मचारी आहेत ते पण आपल्याला शेतकऱ्याला जे आपल्या शेतात येऊन गाय मार्गदर्शन करतात. तर बघू शकता मित्रांनो याला कोणचं खत नाही काही नाही मित्रांनो ह्या तुरीला. आणि बघू शकतात क्वालिटी कशा पद्धतीने जे तूर जे झालेली आहे. कसं वाटतं तुम्हाला शेतकऱ्याला काय सांगायची इच्छा आहे तुम्हाला?
तर प्रत्येक शेतकऱ्याने जे पंचगंगाचं वाण आहे हे लावायला पाहिजे.
हां, लावायला पाहिजे,
जवळजवळ 2-3 वर्षापासून टाकळीमध्ये बरेचसे शेतकरी जवळजवळ 50 ते 60 शेतकरी प्लॉट लावतात.
लावतात.
तर चांगलं उत्पन्न आहे. इतर पिकापेक्षा पंचगंगाचं वाण प्रत्येक शेतकऱ्याने लावायला पाहिजे, जेणेकरून शेतकरी हा समृद्ध झाला पाहिजे आणि कंपनीसुद्धा शेतकऱ्यांना चांगलं सहकार्य करते, म्हणून पंचगंगाच त्यांनी लावावं.
हां.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपण संत भाऊ या शेतकऱ्याची मुलाखत घेतलेली आहे. तर त्यांनी जे आपल्याला पंचगंगा तुरीविषयी चांगली माहिती देऊन आपल्या शेतकऱ्या वर्गाला जे चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे. आणि मित्रांनो, ही कंपनी आपलं पंचगंगा कंपनीची तूर जी आहे मित्रांनो, ही प्रत्येक शेतकऱ्याने लावलीच पाहिजे. ॲव्हरेज पण चांगलं आहे आणि क्वालिटी तुम्ही बघू शकता मित्रांनो. खुडवणी वगैरे केलेली आहे आणि योग्य पद्धतीने डेरे झालेले झाड आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान.